ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. रायगड जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे महेंद्र शेठ घरत शेतकऱ्यांच्या पाठीशी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Mahendra Sheth Gharat यांच्याशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी असणार, शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही, याची दखल सुद्धा आम्ही घेऊ. शेतकऱ्यांच्या जमिनी शासन घेऊ पाहतोय, त्यासाठी शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला आहे. तसेच 2025च्या जनतेला महेंद्र शेठ घरत यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या की आपलं आरोग्य चांगलं असायला पाहिजे, आपलं आरोग्य जपावं, नियमितपणे व्यायाम करा, असा सल्ला सुद्धा महेंद्र शेठ घरत यांनी शुभेच्छा देताना जनतेला दिला आहे.
नमस्कार, आज आपण उरण या ठिकाणी महेंद्र शेठ यांच्या इथं आलेलो आहात. आपल्यासमोर महेंद्र शेठ आहेत. शेठ, माझा एक प्रश्न आपल्याला आहे की सरकार जे जे आहे आता या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊ इच्छित पाहतोय, त्या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, याच्यामध्ये रायगड जिल्हा हा सर्वात जास्त औद्योगिकरण झालेला जिल्हा आहे. सुरुवातीपासून सगळे प्रोजेक्ट्स हे रायगडमध्ये आलेले आहेत. आता आपण सिडको असेल, नैना आहे, याच्याबरोबर RCF आली, ONGC आली, मोठे मोठे कारखाने आपल्याकडं पाहिले असेल तर आपण भरपूर IPCL लागवडण्यापर्यंत सगळे प्रकल्प पाहिले. तर बरेचशी रायगडपूर्वी भाताचा कोठार होता. आता हे सगळी जमिनी मुंबईजवळ असल्यामुळं नवीन एअरपोर्ट येतो, अटल सेतू झाला, तर रायगडमध्ये सर्व हा डिमांड त्यांचा आहे. आणि तिसरी मुंबई ते इथं उभी करायला मागतात आणि त्याला जवळजवळ 25,000 हरकती आलेल्या आहेत लोकांच्या. हे नैनामध्ये पण विरोध झाला. सिडकोच्या संदर्भात माननीय पाटील साहेबांच्या, दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन झालं. एक 84चा गौरवशाली शौर्यशाली लढा झाला, त्यामध्ये पंचहुतात्मे झाले, अनेक पोलीसमार जखमी झाले. तरीसुद्धा त्यावेळच्या काँग्रेस सरकारनं तो प्रोजेक्ट लादला आणि फक्त 15,000मध्ये जमीन दिली. परंतु त्याच्यामध्ये दिबी पाटील साहेबांचा काही एक नेता होता, यशस्वी नेता होता का ज्यांनी शेतकऱ्यांना फार मोठा न्याय दिला. आता ते नेतृत्व काही इथं दिसत नाही आहे. म्हणजे आता नेते आहेत, लढतात ग्राउंड लेवलला, छोटे मोठे नेते आहेत, पण मोठ्या नेत्यांच्या मनात काय काही समजत नाही. आता नयना संदर्भात आपण अजित पवारांच्याकडे बैठक लावली होती. पवारसाहेब, अजित पवारसाहेब DCM असताना स्वतः इथं आले, चर्चा झाली, पालकमंत्री त्यावेळेला होते आणि ही चर्चा झाल्यानंतर सुद्धा नैना कंटिन्यू आहे. आता महामुंबई येतोय तर महामुंबईचा त्यांनी आता ॲक्विजिशनची प्रक्रिया त्यांना सुरू करायची आहे. तर शेतकऱ्यांचा विरोध, शेतकऱ्यांचा म्हणणं आहे, आमच्या जमिनी आता मुंबई लगत आहेत, तर सोन्याचा भाव आलेला आहे आणि आमचे प्रोजेक्ट आम्ही करू. तर ती भूमिका शेतकऱ्यांची सरकारनं समजावून घेतली पाहिजे. आता नवीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आले आहेत. आता एकनाथ शिंदे असताना ही भूमिका जाहीर झाली होती. आता देवेंद्र फडणवीसांची काय भूमिका अजून आपल्याला माहीत नाही. आणि काही असली तरी आमदार सगळे BJPचे आणि महायुतीचे आहेत.
पण शेठ, आता एक थोड्या दिवसापूर्वी एक प्रांत पेणला प्रांत अधिकाऱ्यांच्या समोर एक आंदोलन झालं, त्याच्यामध्ये त्या प्रतीची होळी करण्यात आली आणि शेतकऱ्यांनी त्याचा भरपूर विरोध केला होता. तर शेतकरी हा विरोध करत असताना शासन त्यांच्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न करतोय, हे कसं काय, ह्याबद्दल काय सांगाल?
गेले अनेक वर्ष आपण हा 70पासून आज 50-55 वर्ष झाली या गोष्टीला. अनेक प्रकल्प आले, अनेक प्रकल्पाला शेतकऱ्यांनी अतिशय तीव्र असा विरोध केला, अनेक नेते त्याच्यामध्ये उतरले. हां, एक वेळा SEZ रद्द झाला होता, जो मागच्या वेळेला झाला, जो अंबानीचा SEZ होता त्याच्यावर तर प्रचंड मोठा मोर्चा झाला, वाहनांची तोडफोड झाली. त्यावेळेस सरकारनं, काँग्रेस सरकारने निर्णय घेऊन तो प्रकल्प रद्द केला होता. आता शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. अतुल सर, मला वाटतं उमेदवार अतुल म्हात्रे त्यावेळेला लढले, जे त्यांचं लढ्याचं नेतृत्व करतात, आमच्या नंदा म्हात्रे आहेत, सगळे आहेत. वरचे जे आमदार आहेत, सगळे आमदार जे आहेत, आज आपण पाहिलं पेणचे आमदार रविशेठ पाटील आहेत, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आहेत, उरणचे आमदार महेश बालदी आहेत, हे तिघे पण BJPचे आहेत. नामदार गणेशजी नाईक हे BJPचे आमदार आणि मंत्री महोदय आहेत, मंदा म्हात्रे या BJPचे आहेत. म्हणजे सगळे आजूबाजूचे आमदार हे 5 5 भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून काय भूमिका घेतली जाते. रविशेठ भूमिपुत्र आहेत, ते मंत्री राहिलेले आहेत, काँग्रेसमध्ये असताना ते मंत्री राहिले, आता नाही झाले समजा मंत्री, परंतु त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. नगराध्यक्ष त्यांची सून होती, तर जिल्हा परिषदमध्ये त्यांची मिसेस कौशल्या पाटील होती किंवा त्यांचा मुलगा होता वैकुंठ पाटील. आता त्यांची भूमिका महत्त्वाची आहे, प्रशांत ठाकूरांची भूमिका महत्त्वाची आहे, महेश बालदीची भूमिका महत्त्वाची आहे, गणेश नाईक साहेबांची भूमिका महत्त्वाची आहे. गोगावले कधी नाही तो आपला दोन दोन मंत्री आज रायगडमध्ये आहेत. आज माणगाव तालुक्याला, रोहा माणगाव तालुक्याला पहिल्या वेळेला असं आहे का आदितीताई तटकरे समजा दुसऱ्या वेळेला मंत्री झाल्या आणि भरत शेठ गोगावले दोन मंत्री आहेत, गणेशजी नाईक तिसरा मंत्री आहे, सगळे महायुतीचे आमदार आहेत. तर यांची भूमिका महत्त्वाची. आम्ही कार्यकर्ते होतो, आम्हाला वाटतं शेतकऱ्यांचा विरोध आहे तर ठीक आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे, पण शासनाचा निर्णय बदलायचा असेल तर त्याला मंत्री महोदयांची भूमिका आणि जे त्यांचे निवडून आलेले महायुतीचे आमदार आहेत त्यांची भूमिका.
सेठ, येणाऱ्या काळामध्ये आता ज्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कुठेतरी जाहीर होतात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका, तर आपल्या काँग्रेस पक्षाकडून आपली काय भूमिका असणार आहे, आपले उमेदवार उभे असणार आहेत का?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या आधीच बऱ्याच लांबणीवर पडलेल्या आहेत, जिथं खऱ्या अर्थानं आपण कार्यकर्ते निवडून जातात आणि त्याच्या माध्यमातून जे जनतेचे प्रश्न आहेत गावामध्ये, ग्रामीणमध्ये असतील, शहरांमध्ये असतील, ते सोडवण्याचा प्रयत्न होतो. आम्ही महाविकास आघाडी जी आमची आहे त्याच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करू. यावेळेला थोडीशी अल्थारपणा झाला शेतकरी कामगार पक्षानं उरणमध्ये उमेदवार जाहीर केल्यामुळं, लढवल्यामुळं 2-3 ठिकाणी ते अंतर्गत लढाया झाल्या. पण मला वाटतं तर जयंतभाई याच्यातून काहीतरी शिकले असतील आणि चांगली भूमिका घेतील. म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष पुन्हा एकदा आणि काँग्रेस एकत्र येऊन या निवडणुका लढेल की मागच्या वेळेला आम्ही लढलो होतो आणि चांगलं यश मिळालं होतं. पण त्यावेळेला राष्ट्रवादीचे तटकरे साहेब इकडे होते, आता त्यांची राष्ट्रवादी वेगळी आहे. आता शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असणार आहे, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असणार आहे. तर त्यांना सगळ्यांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. काँग्रेसची तर तयारी आहे. काँग्रेस मागच्या वेळेला 3 जिल्हा परिषद मेंबर होते, 7-8 आपण पंचायत समिती मेंबर इथंच होते आमचे पनवेल खालापूरमध्ये. तर आमची ती कार्यकर्ते लढले पाहिजे आणि महाविकास आघाडीमध्ये लढून ते निवडून आले पाहिजे, असा आमचा प्रयत्न असणार आहे.
पण साहेब, काँग्रेसचा कुठेतरी उमेदवार आपण जाहीर करणार आहात का या निवडणुकीमध्ये?
तर ते आम्ही चाचपणी करू. आम्ही उमेदवार अगोदर आगाऊपणा करणार नाही जाहीर करण्याची. आम्ही वाटाघाटी करणार. कुठं उमेदवार सक्षम पाहिजे. आता रायगडमध्ये निवडणुका लढायच्या असतील तर पैशांशिवाय निवडणुका फार अवघड आहेत. पैसे नसतील त्यांना लोक मतच देत नाही. लोकांना आता प्रश्नांशी पडलेलं नाही, लोकांना पैशांशी पडलेलं आहे. उरणमध्ये पाहिलं तुम्ही, पनवेलमध्ये पाहिलं, सगळ्यामध्ये, अलिबागमध्ये, आज सगळ्या मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस पडला आणि म्हणून उमेदवार निवडून आले आहेत. ज्यांच्याकडे पैसे नाही ते पडले. त्यामुळे आता ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायती आणि या सर्व ज्या आहेत जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामध्ये सुद्धा पैसा फार आवश्यक आहे. हल्ली पैसा हा पहिला उमेदवाराचा क्रायटेरिया झाला आहे. काम किती करतो आवरत त्याला कोण लोक विचारत नाही आहे. त्याच्यामुळं आपण असे जे प्रबल उमेदवार आहेत, जे थोडंफार चांगल्या तऱ्हेने लढू शकतात, अशांना आम्ही पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलं बा लढायचं आहे तर ते घरादाराला आग लावून तुम्हाला राजकारण करायचं, अशातला हल्ली प्रकार झाला आहे. त्याच्यामुळं लोकांनी त्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांनी स्वतःची तयारी करायची इच्छा दाखवायची, आम्ही वाटाघाटी करणार आहोत.
सर, नवीन वर्ष 2025 आलेलं आहे. या 2025मध्ये आपण जनतेला कोणत्या प्रकारच्या शुभेच्छा देणार?
जनतेला आपण नवीन वर्ष जे आलं आहे ते सर्वांचं पहिल्यांदा मी नेहमीच सांगतो, मी लोकांना सांगतो फॉलो करा का आरोग्य उत्तम असलं पाहिजे. आपण इथं आलेलो तर आपल्याला जायचं आहे, पण जे आपण जगतो ते चांगलं जगलं पाहिजे. आणि आम्ही सांगतो लोक देवाची शिकवण काय आहे का आपल्या ताटातील अर्धी भाकरी जो उपाशी असेल त्याला दिलं पाहिजे. त्यामुळे आपण समाजाकरता जगलं पाहिजे, स्वतःची फॅमिली आहे आणि ताप जास्त करू नका, ज्याच्यातून कर्ज जास्त घेता. आता चला जी लाईफस्टाईल आहे ती सर्व युरोपियन लाईफस्टाईल झाली की ज्याच्यामध्ये आपण फास्ट फूड खातो, जंक फूड खातो, म्हणून आरोग्य लोकांचं आता बिघडायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे महागड्या वस्तू, आयफोन असतील, इतर गोष्टी असतील, या सगळ्या घ्यायला जातात, कर्ज काढतात आणि मग प्रेशरमध्ये येतात. त्याच्यामुळं आपलं राहणीमान साधं राहिलं पाहिजे, व्यायाम चांगला केला पाहिजे आणि आपण आपल्यासाठी काय, स्वतः माझ्यासाठी काय नाही तर आपण समाजासाठी काय करू शकतो याच्यासाठी योगदान दिलं पाहिजे. बाकी शुभेच्छा आहेत सगळ्यांना. वर्ष फक्त कॅलेंडर बदलतो आहे, परिस्थिती तीच आहे.
ती बदलायची असेल तर कष्ट केले पाहिजे आणि आपण इमानदारीने चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे. आपल्या ज्या गरजा आहेत त्या फार कमी आहेत. ज्यांच्या गरजा कमी आहेत त्यांना पुढे जाता येतो. गरजा ज्यांच्या जास्त आहेत, ज्यांचं स्पेंडिंग जास्त आहे, अशांना उलटे सुलटे धंदे करावे लागतात. पण आपण चांगल्या पण जगलो, आईबापांची सेवा करा आमचं म्हणणं आहे. ज्येष्ठ नागरिकांना मान द्या आणि स्वतः व्यायाम करा. सकाळी 6 वाजता उठलं पाहिजे, सूर्याचं दर्शन झालं पाहिजे. तर अशा प्रकारचा लोकांनी चांगला व्यायाम केला पाहिजे आणि आपण चांगल्या पद्धतीने जगलं पाहिजे. आपल्या गरजा कमी ठेवा तर आपलं जगणं सुसह्य होतं.
आपल्यासमोर महेंद्र शेठ घरत होते, रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत काँग्रेसचे ते. त्यांनी चांगल्या पद्धतीने एक संदेश दिला आहे जनतेसाठी की चांगले व्यायाम करा, चांगल्या पद्धतीने आपल्या ज्या गरजा असतील त्या मोजक्याच असल्या पाहिजे, जेवढे आपले आवक आहे तेवढे असलं पाहिजे. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.